ज्या दिवशी बाप गेला असेल ना गड्या शेळके मामा, त्या दिवशी त्यांची मुलं मुली ढळ ढसा रडले असतील, यात तिळमात्र शंकाच नाही. पण ऐका ना, दहावा झाला, तेरावा झाला, तेराव्यानंतर ज्या दिवशी त्यांचं पोरग ड्युटीवरून आता घरी येत असेल ना, तेराव्यानंतर ज्या दिवशी त्यांची पोरगी घरी येत असेल ना, जो बाप ज्या खुर्चीवरती बसत होता, जो बाप ज्या कॉटवरती झोपत होता, ते खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसत असेल ना, त्या दिवशी विचारा त्यांच्या मुलीला बाप गेल्याचं दुःख काय असतं महाराज. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिवाळी नावाचा सण झाला रे. त्या बापाला ज्या प्रकारचे कपडे घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या कपड्याचा नुसता कलर जरी पाहिला, तासन तास सरणारे त्यांच्या मुला मुलींना विचारा घरातला बाप गेल्याचं दुःख काय असतं. आमच्यासारखे बोलून जातील एक दीड तास, आम्हाला काय वाटत नाही महाराज त्याचं. श्रद्धांजलीवाले एक दोन मिनिटं याच्यानंतर बोलून जातील, काय वाटत नाही. पण ज्याच्या घरातली व्यक्ती गेली त्याला विचारा त्याचं दुःख काय असतं गड्या. त्या माणसाला ज्या प्रकारची भाजी बनवल्यानंतर अति आवडत होती ना, त्या भाजीचा नुसता वास जरी आला तर विचारा त्यांच्या धर्मपत्नीला नवरा गेल्याचं दुःख काय असतं ते. किती प्रेम करतात रे मायबाप. एखाद्याची माय मरू नये गड्या, पण एखाद्याची माय गेली आणि तिला जर चितेवर ठेवलं, आपल्या लेकराने जर अग्नी दिला आणि लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नकोस, लेकरा लांबवून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटली माय, मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. मला सांगा, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल तर बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल गड्या. जाना रात्री कधी घरी जाना. हा पठ्ठ्या रात्री दोन वाजता जरी कीर्तन करून घरी गेला, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला, आईचं पहिलं वाक्य राहतं लेकराला, काय विचारते माय, काय विचारते, करेक्ट लेकरा तू जेवला का रे. लेकरू जर म्हटलं नाही, सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री दोन वाजता स्वयंपाक करायची धमक जर जगात कोणात असेल, आपल्या माहीत असते गड्या. पोरींनो, तुम्ही कधी जा बरं दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजेला जा. प्रशांत, हा तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते? पोरगी जर अशी निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय पळत येते महाराज. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठे द्यायसारखी गोष्ट आहे का रे? अरे किलो भरकं व्हायना कांदे देते. नातवाला भूक लागू नये, भुईमुगाचे शेंगा भाजून दे, गुळाचा खडा दे, नातवाचे दोन चार मुके घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला दहा दहा वीस वीस रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते, पण आईची वेडी माया राहते. खरं सांगू का, त्या माईचं आणि त्या बापाचं सगळ्यात जादा प्रेम जर या जगात कुणावर असेल ना, आपल्या पोरीवर असतं महाराज. पुरुष मंडळी, एक पाच मिनिटात माझं कीर्तन संपेल. आता तुम्ही इथून बाहेर निघाले का प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. प्रत्येकाने तुम्ही हॅलो जरी म्हटले नाही हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुमचा आवाज छोटा येतो, तुम्ही आजारी आहे काय हो बाबा? बाबा आवाज छोटा येतोय म्हणजे तुमचा घसा बसला काय? बाबा खरं सांगा, दादा काही बोलला काय घरात? घरात भांडणं झाले काय? काही किरकिर झाली काय? सगळ्यात अगोदर बापाचं दुःख जर जगात कुणाला कळत असेल, आपल्या पोरीला कळतं महाराज. दहा लाखाचं कर्ज बापाच्या डोक्यावरती असू द्या रे, मी बापाला रडताना अजून पाहिलं नाही महाराज. बाप आयुष्यात एकदाच रडतो. कधी संपायचं मला कीर्तन बोला पटकन, कधी करेक्ट ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात, हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल, उभ्या आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही, तो बाप देवघराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोशावर पोरगी त्या घरात देतो देवा, मला माहिती नाही पाहुणे कसे, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालेला जबाबदार तू राहशील. ऐका ना, पाहुणे निघून जातात, संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील पाटील तुमची पोरगी गोडे बरं का दिसायला, पसंत द्या मला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचं आकाश फाटतं. आनंद तेवढाच आणि दुःख तेवढं झालेलं असतं का? मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल रे. कोण मला विचारण बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारण बाबा गोळी घेतली का बाबा? कोण मला विचारण बाबा तब्येत बरी आहे का बाबा? पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बापच असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता किरण दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो. पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो ना. माझ्या पोरीचं लग्न थाटात झालं पाहिजे रे, नेते आले पाहिजे, मंत्री आले पाहिजे, आमदार आले पाहिजे, खासदार आले पाहिजे, एवढी धावपळ करतो. लग्नाचा दिवस उगू द्या, त्या बापाचं तोंड पहा, एका कोपऱ्याला जातो, तोंडामध्ये रुमाल कोंबतो, ढसा रडतो का? बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा संध्याकाळी सोडून जाईल. कोण विचारण जेवले का? कोण विचारण गोळी घेतली का? कोण विचारण तब्येत बरी आहे का? तो बाप या घरातला गेला. शेवटचं एक दोन मिनिटाचं प्रबोधन मी तुमच्या गावासाठी करेल. पुरुष मंडळी, मी तुमच्या गावात पुन्हा कीर्तनाला येईल न येईल तो भाग द्या सोडून, पण बसलेल्यापैकी तुम्ही जर भाऊभाऊ असाल ना, पैसा कमी कमवा गड्या हो, पण एका विचाराने राहा. तुम्ही घराने वेगळे राहा काय हरकत नाही, तुम्ही चुलीने वेगळे राहा काय हरकत नाही, पण तुम्ही विचाराने एकत्र राहा. दोन भावाला जर एका ताटात जेवताना पाहिलं ना गड्या, माय बापाचं दहा वर्षाचं आयुष्य वाढतं महाराज. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं, मायबाप दहा वर्ष लवकर मरतील वस्तुस्थिती. लय माळा घालणं, लय गोपीचंदावरून चोवीस तास मंदिरात बसणं, मी त्याला परमार्थिक नाही म्हणत. ज्याचं भावावर प्रेम आहे, बहिणीवर प्रेम आहे, कुटुंबात आनंद आहे, समाजात निघाला लोक आदरणे रामराम घालतात, तो खरा माझ्यासाठी परमार्थिक आहे. माझ्यासाठी एक करायचं आता सगळ्या पुरुष मंडळीने बसलेल्यापैकी पाठीमागं जिथपर्यंत माझा आवाज येतो उभा राहिलेले, उद्यापासून एवढा संदेश सगळ्यांनी फॉलो करायचा. संदेश फॉलो केला मला फोन करून सांगा, ugale maharaj तुमचं कीर्तन आम्ही चिकणी खामगावला ऐकलं, सरांच्या वर्ष श्राद्धा निमित्ताने तुम्ही एक संदेश दिला तो आम्ही फॉलो केला. संदेश लय सोपा आहे, विको माझं कमी करे थोडा. उद्यापासून प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक माझ्या मित्राने एक करायचं, आपल्या सख्ख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा महाराज, दररोज.
दोन प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न, जेवण केलं का? आणि दुसरा प्रश्न, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? मला नाही वाटत याच्या व्यतिरिक्त आपल्या रक्ताच्या बहिणीला आपल्याकडून काय अपेक्षा असेल. अरे तुमच्या जमिनीत वाटा लागत नाही, तुमच्या पैशात वाटा लागत नाही, तिची मरेपर्यंत इच्छा असती माय भावाने दोन शब्द माझ्या संग प्रेमाने बोलावं. गड्या तुमचा जर ऍक्सिडेंट झाला ना अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार जर या जगात कोण असेल, आपली रक्ताची बहीण असते गड्या. तिला जर माहिती झालं नाही हायवेवर माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ऍडमिट केलं. अरे लोकाची रोजाने जाणारी बहीण हाई त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते आणि डॉक्टरला सांगते, डॉक्टर कितीही पैसे लागू द्या पण माझा भाऊ जगला पाहिजे डॉक्टर, मी लोकांची रोजाने जाईन, अमक्या अमक्या ऑपरेशनचा खर्च मी देते, पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका जर जगात कुणाची असेल, आपल्या रक्ताच्या बहिणीची असते. मी जर माझ्या बहिणीला कधी हजार रुपयाची साडी घेतली ना महाराज, माझी बहीण नगरला येते, चार हजार रुपये त्याच्यात टाकते आणि पाच हजाराची साडी घेते, साडी घेतली. माझ्या बापाने मला पाच हजाराची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही, त्याला रक्ताची बहीण म्हणतात. आणि त्या बहिणीची किंमत लग्न होईपर्यंत नाही कळत महाराज. मला असंच वाटायचं गुरुजी देवाने मला कशाला बहीण दिली. जोपर्यंत माझ्या बहिणीचं लग्न झालं नव्हतं अख्खं कपाट तिच्या साड्यांनी कपड्यांनी भरलेलं असायचं. मला एवढी एवढी जागा नव्हती हो कपाटात कपडे ठेवायला. मी जर असं क्वाटवर झोपलो, माझ्या वडिलांनी म्हणा, ए ते परक्याचं धन आहे, किती दिवस आपल्या घरी थांबणार आहे, लग्नानंतर ते लोकांचं होणार आहे, तिला क्वाटवर झोपते, तू खाली झोप. मी मनातले मनात देवाला म्हणा, देवा कशाला मला बहीण दिली असेल तर देव बघ. पण ज्या दिवशी माझ्या बहिणीचं लग्न झालं रे, आणि लग्नानंतर बहीण दोन दिवसासाठी घरी आली, एवढी एवढी बॅग घेऊन आली, कोपऱ्यात बहिणीने बॅग ठेवली, एवढ्या एवढ्या चटईवरती बहीण दोन दिवस झोपली आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून गेली. लग्नाच्या अगोदर ज्या बहिणीला अख्खं कपाट पुरत नव्हतं साड्या कपडे ठेवायला, ज्या बहिणीला कॉट पुरत नव्हता झोपायला, तीच बहीण लग्नानंतर दोन दिवसासाठी येते. तिला माहिती आता हे पाहुण्याचं घर आहे, जास्त दिवस थांबायचं नाही, आई बापाला बरं वाटावं म्हणून यायचं आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून जायचं. बहिणीची किंमत लग्नानंतर कळते. शेवटचं वाक्य ऐका, बहीण नसते ना माझ्या ज्ञानोबाचं काय झालं असतं, कधीतरी ताटीची अभंग वाचागड्या. मुक्ताबाई जन्माला आली नसती तर ज्ञानोबाने काय बरं वाईट केलं असतं मग कळालं असतं तुम्हाला. उजव्या हाताला आपली माय असावी, डाव्या हाताला आपली बहीण असावी. या दोन्हीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख देणार नाही. माझं एवढं प्रबोधन प्रत्येकाने घरी घेऊन जा. परमार्थ थोडा लांब ठेवा, कुटुंब व्यवस्था थोडी सांभाळा. वीस वर्षापूर्वी लोकाला राहायला घरं नव्हते, घरात माणसं जास्त होते. आज कोटी रुपयाचे बंगले झाले, घरात माणसं राहिले नाही. किती पैसे देऊन सरांना आपल्यात आणता येईल आता मला सांगा तुम्ही, किती पैसे देऊन आणता येईल? त्याच्यापेक्षा गेल्यानंतर उगा मिस येऊन फोटो स्टेटस लिहून रडत बसू नका. जिवंतपणे आधार द्या, सपोर्ट करा, गोड बोला, गोड राहा. कधी काळात उडी मारीन सांगता येत नाही. मला आल्यानंतर त्यांनी घटना सांगितली, सर म्हणे आम्हाला देवगडला जायचं होतं, तू म्हणे सरांचा फोन आला, आपल्याला देवगडला जायचं आणि चालता बोलता अटेक आला हो महाराज. खरं सांगू का, ते वाक्य ऐकलं आणि मला असं वाटलं सर देवगडलाच गेले महाराज.
देवाकडे गेले म्हणजे देवगडलाच गेले महाराज. त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली ती देवाकडे जायची आणि चालता बोलता काळाने उडी मारली. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. त्याच्यामुळे जिवंतपणे सपोर्ट करा. तुमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं दिलगिरी व्यक्त करतो. दहा दहा हजार लोक रडतात माझ्या कीर्तन प्रवचन, आपल्या स्वामींची कृपा आहे. रडवण्याचा उद्देश नाही माझा, पण खरं सांगू का, आतापर्यंत पाच सात महिने झाले दशक्रियाचं प्रवचन असेल, श्राद्धाचं कीर्तन असेल, सप्ताह असेल, काला असेल, हा विषय मी वारंवार घेतला. आणि मी जास्त म्हाताऱ्या लोकांकरता कीर्तन करत नाही. साडेपाच हजार पोरांचा ग्रुप बनवला मी पारनेरमध्ये. व्यसनापासून पोरांनी लांब राहावं आपली शुद्ध अपेक्षा. ज्या ज्या तरुण पोरांनी माझा प्रसंग ऐकला ना आतापर्यंत ऐंशी पंच्याऐंशी पोरांची यादी महाराज माझ्याकडं. मायबापातून वाईली राहणारे पोरं सुद्धा मायबापात राहायला गेले. याच्यापेक्षा काय सार्थक केला का? बस आज बसलेल्यापैकी दोनच जणांच्या विचारात बदल झाला, सार्थक झालं कीर्तन. कधी बाजारात गेला दहा हजाराची साडी बायकोला घ्या, हजारच रुपयाचं लुगडं आईला आणा, पाच हजाराचे कपडे पोरांना घ्या, पाचशेच रुपयाची कोपरी बापाला आणा. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे.